अशी एक. अरे
ग बसा की, सारखं चालू करताय माग माझ्या. एकच दिन.
देईन एक कानचुलीत बत्तीशी सगळे हलवून ठेवीन.
काय करू?
लागली काय मजा करायला?
थांबा थांबा, चला बाहेर, बाहेर चला, चला बाहेर.
निघ बाहेर. हं, येऊ नको घरात, हाल तिकडे. नमस्कार दोस्ता, तुमच्या कविता चालू आहे बघा सकाळ सकाळ स्वयंपाक, कारण लेकर जायचे ती शाळेला आणि बाहेर पाऊस चालू आहे रिमझिम. आणि लाईटीचा तर 5 मिनिटं भरोसा नाही बघा. काय तुमची कविता काय डपायाकडे फुगली सकाळ सकाळ? काय झालं अजून कोणाच? सरळ बोला नाही वाकडं बोला, हाय तिथंच येणार, बदल काय होणार नाही.
मला स्वयंपाक करायला तुम्हाला काय हो? लेकराशींना मला करून खाय घालाय.
तू आपल्यात ये अर्धी चपाती काय करून खाय लेकरास निघालतीये? किती उशीर झालं तू चपात्या करतीये? औ
ओके हो. तिथलं काय तर बाहेरचं आण जरा, आवाज नाही येत.
पोरांचं यावं इथं डबं भरायचं चालू आहे इथं, डब्याला देखील चपात्या नाही ते. म्हणजे नेमके चपात्या करते कसल्या तू?
पप्पा आता का लागली मम्मी?
ओम भैया, तू बाहेर जेवण केलं?
हा? होय.
दादू, तू चपाती खाल्ली?
लगा किती रत तुला बोलताय हा? सगळी मम्मीची बाजू धरून बोलताय.
नाही नाही, पप्पाची धरून बदलाय पाहिजे नाही.
बोलाय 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 नीट शिक जरा.
मी अर्धी पावशे लागलाय, पाठीशी कपडे घालायचे, शाळेला उरकायचं. इथं घरी बसून शिना
लागलं बघा टिपी टिपी पत्र वाजायला. पावसानं तर काय हाद्या सुडली या 2 दिवसात निसते. तो आणि मिटलं बघा उचकटलेलं. काय झालं कुणास ठाऊक.
असल्या नवरेशीला काय करावं कमेंट मध्ये तुम्ही सांगा.
असल्या बायकासनी चपात्या स्वयंपाक जी येत नाही त्या बायकांना कसं नांदवायचं? तुम्ही पण मला दोस्ताव कमेंटमध्ये सांगा. काय हा
मोरच्या कॅमेऱ्यात लांब इकडे या. सांग.
मोर्चा काय मागच्या कॅमेऱ्यानंच बघ कसं दिसतंय ते. लागली काय लई आड लावायला. सदरीची कामं घाळा असते ती. 10 वाजता लेकरं शाळेला जायची ती, इथनं मोहतला जायचं. आता चिरंगाट चालू झालं, जावा म्हणणार भिजत पण जावाच. आणि हीच जर अर्धाभर तास लवकर स्वयंपाक झाला असता लेकरं त्यावेळेस पाऊस नसता गेली असती का नाही?
तसंच मग म्हणणं होता तर मग अशी
तसाच मग काय मी म्हणत होतो,
धार काढाय काय झालं तुम्हाला मग? धार काढत नाही तर
सगळ्या गुरांच्या दारा काढल्या त्या, गुरं रानात बांधली ती, पेन टाकली. काय ग उठून आंघोळ करून 4 भांडी घासून तुला 2 लेकरांचा स्वयंपाक होत नाही, तू करती काय?
ती तसलं दुसरी नरडी धरू नको.
खा बघे, नरड नाही धरत.
हा?
खरा इथं धरती माझं राहते, मी मरल तुमचं धरती तुमचं.
का? म्हणजे दुसऱ्याला मार्गी धरून आणि स्वतःच ठेव शाबून.
का?
का कसं होतंय?
इकडे या तुम्ही. इकडे या.
इकडे या, इकडे या म्हणजे या कुठे या नेमकं?
मी पाटावर उभारली हा, लयच उंच लागली दिसायला.
लय लाडाला येऊ नको तसली. काय सांगितलेलं काम पटापटा करायला, लेकरांना डब्याला चपात्या पटकरना करून दे. दोन लेकरांचं डबं होईना ते हिला वेळ आला.
आज कसं वाघ झाला नीट आ? त्या चपातीत कोण खराब पड
तर मित्रांनो, बाहेर पाऊस चालू आहे. काय तुम्हाला सांगायचं, रिमझिम पाऊस चालू असल्यामुळं सगळं हाल चालू आहे, गुरांचं बी चालू आहे. तर माणसाचं काय नाही तर बरं का, माणसं आपली चूल नाही सिगडे नाही तरी गॅस तर आहे. करायचं आणि खायचं तीन टाइम आपलं ढिलं पडायचं नाही, आहे का नाही? विचार करायचा नाही कोणाचा आणि काळजी तर अजिबात करायची नाही.
नाही.
किती बाबा जेवलाय नाही जेवलाय मी कसं खाव असलं मनात येणार काय आणायचं नाही.
बर.
हं, खाऊन पिऊन निवांत राहा, सुखी राहा.
बर बर. मी ना कशाला तुम्ही सुखी राहू देताय मला?
हं. नाही, सुखीच राहा की.
होय.
पाटला सोड ना नवऱ्याची टिकली.
नवरा माझा पाटला सोड ना वय.
हा, लागली काय तोंड घेऊन बोलायला एवढं मोठं.
हा, बोला येईना. हा. नवऱ्याला लय सुसाय लागले आजकाल. लय म्हणजे लय लय तोंड सोडलंय.
लोक म्हणते ती की टिकली तर टिकली नाही तर हुकली, पण पट्ट्याची टिकली तुला सोडत नाही. हं.
होय होय.
नाद करू नको तू.
नाही बाया करत. नाद कशाला करू सांगा की, नाद कशाला मी तुमचा करू? तुमचा नाही तर मग कुणाचा नाद करू? हा?
काय नाही बघा, हिला किती बोला सुधारणारी व्यक्ती नव.
चिकाट व्यक्ती आहे ही.
हा, ही चिकाट व्यक्ती आहे.
त्या व्यक्तीच्या नादी लागू नये.
या व्यक्तीला निबार काठी घेऊन हाना, तवा ही ताळ्यावर येईल. नादी लागू नका.
सकाळ सकाळ काम आहे ते, स्वयंपाक पाणी देव पुजायचा अजून मुलकाची कामं जिथल्या तिथं पडली ती.
किती वाजले ते? काय काम पडली करायला लागते ती कामं हो, नुसती पडली ती म्हणून चालत नाही. कामं केली तर होती ती, नाही केल्यावर का व्हायचं?
होय की, बरोबर आहे तुमचं. बसून काय व्हायचं असं तुमच्या
आम्ही कामं केली ती.
ते माझं काम दिसतंय, तुमचं काम दिसलं का हो?
हं. माझं काम दिसतंय म्हणजे माझी गुरु रानात खाते ती.
किती काय लय अवघड काम आहे.
हं. सगळी गुरं फिरून डबल बदलून बांधून आलो.
लय
सकाळ उठल्यावर शेणघाण झालं, दारा झाल्या.
सगळ्या एकट्यानं काढल्या धारा.
हा मग तुझ्यासारखं आहे काय?
हे काय मला म्या
चार चपात्याची कणिक मळून 8 तास झालं चार चपात्या करतीयस. काय करून हे करून ठेव करून लावलंयस. हाय का या हातात देखील चपाती येते, पडायला लागली खाली.
दिसते डोळ्याला.
दिसते आणि टाक बर खाली बघू.
हे.
लय बोलताय बघ. लय तोंड सोडलं या. हा.
गपची जाग्याला उभा राहायचं आणि चपात्या भाजायच्या, फालतू कीर करायची नाही.
लय लय तोंड सोडलं या. लय लय बोलायला लागलाय. हा.
कमी बोलायची सवय नाही मला.
कमी बोलायची सवय नाही. सुधरावी माणसानं नुसतं.
तू सुधार, मी सुधारणार. तू सुधार, मी लगेच सुधारणार. आता राहील नाही तसलं.
सुधारली मी, नाही म्हणलं कुठं, मी सुधारलीच की.
हा.
हाय का नाही बहिणीनं माझ्या? मी सुधारली नाही. बिंदास्त रिलॅक्स राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही. हजराला सांगितलं पण सवय जात नाही एखाद्याची. कसं करायचं सांगा बर? स्वयंपाक पाणी केलंय, खावावं, टुमटुमीत राहावावं, बिंदास्त राहावावं.
हा, स्वयंपाक पाणी केलंय, खावावं, टुनटुनीत राहावं, फुटबॉल सारखं हिकंड तिकडं तिकंड इकडं, आहे का नाही?
आ.
कसं फुटबॉल आहे तवा खाया घालून आम्हाला उपकारच करायला लागली टुनटुनीत.
कशाचा उपकार आहे बर? हा? कशाचा उपकार आहे सांगा बरं बा. गबगबीत चपात्या करते, आपलं खाऊन मस्तपैकी काम करून निवांत राहावं. सारखं भांडणाशिवाय याडच नाही दुसरं.
मी भांडणं करत नाही. मी भांडणं करायची असती ना तर बाहेर काढून कुलूप लावलं असतं घराला मध्ये सारखं, आणि तुझ्या बापाला बी सांगितलं असतं, ये तुमची लेक घेऊन जावा म्हणून. आई कुठं तर आपलं सरतापणा घेतोय. अगं असं नाही, पाया पडले तरी पण तुला सोडणार नाही. एवढं तो माझ्या डोक्याचं दही केलंय.
खात बसा मग दही.
ते काय ते बघूल्यात आहे खा.
म्हणून म्हणलं खात बसा, तुम्हाला चांगलं बोलायला कळत नाही तर बसा बरं.
तुला सांगतोच कसं आहे.
काय सांगायचं?
नीट बोल सांग तू, असं सांगणार नाही.
काय?
बोलवलं तुझ्या आई बापाला, बघ तुझा आज कोणी पैसे किती घेतलं, कुठे गेलं, सगळं आज वाचपा काढणार आहे. आज दिलं सोडत नाही. माझ्या मागे यायचं नाही, नाही दिन अशी एक. अरे
ग बसा की, सारखं चालू करताय माग माझ्या. एकच दिन.
देन एक कानसुलीत बत्तीशी सगळे हलवून ठेवीन.
काय करू?
लागली काय मजा करायला?
थांबा थांबा, चला बाहेर, बाहेर चला, चला बाहेर.
निघ बाहेर. हं, येऊ नको घरात, हाल तिकडं.
ते ताकद.